pusad येथे राज्यमंत्र्याचे नाव लिहिलेल्या आयचर ट्रकमधून 64 लाख रुपयाची विदेशी दारू जप्त. दिनांक 24 जुलै 2025 रोजी मध्यरात्री अंदाजे 1:30 वाजताच्या सुमारास डीवायएसपी हर्षवर्धन बिजे यांनी नेमलेल्या टीममधील head constable Pankaj Pathurkar, police constable Parag Girnale, Naresh Narwade यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी नामे मनीष ईश्वर सुरुळे, वय 24 वर्ष, राहणार कारेगाव, जिल्हा पुणे, रामेश्वर मधुकर पवार, वय 25 वर्ष, सचिन उदल चव्हाण, वय 25 वर्ष, सतीश श्रावण चव्हाण, वय 26 वर्ष, गोकुळ बाबूसिंग चव्हाण, वय 25 वर्ष, विक्रम बळीराम जाधव, वय 26 वर्ष, वरील पाचही राहणार तुळशीनगर, तसेच प्रवीण दत्ता जिजोरे, वय 26 वर्ष, राहणार वाई गौळ, तालुका मानोरा हे सात इसम यांच्याजवळील अशोक लेलांड कंपनीचा आयचर ट्रक व तीन मोटरसायकलवर अवैधरित्या ग्रीन लेबल कंपनीची विदेशी दारू सर्रासपणे मोहा रोड येथे विक्री करीत असल्याची गोपनीय माहिती वरील कर्मचारी यांना मिळाली. डीवायएसपी हर्षवर्धन बिजे यांनी नेमलेल्या टीमने सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन त्यांच्या ट्रकची झडती घेतली असता त्याच्याकडील ट्रकमध्ये ग्रीन लेबल कंपनीची 18,288 बॉटल आढळून आल्या. यामध्ये एकूण मुद्देमाल ग्रीन लेबल कंपनीची विदेशी दारू 18,288 बॉटल, किंमत 40,23,360 रुपये. अशोक लेलँड कंपनीचा आयचर ट्रक, किंमत अंदाजे 22 लाख रुपये. वेगवेगळ्या कंपनीचे सात मोबाईल, किंमत अंदाजे 99,000 रुपये. तीन मोटरसायकल, किंमत अंदाजे 1,50,000 रुपये असा एकूण 64,72,360 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई डीवायएसपी हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी नेमलेल्या टीममधील हेड कॉन्स्टेबल पंकज पातुरकर, नायब police constable Santosh Sarkunde, Nilesh Ade, Sandeep Pawar, police constable Parag Girnale, Naresh Narwade, Irfan Agwan, Saurabh Lokhande, Gajanan Jadhav, Sunil Chirmade, Tulshidas Amte व संपूर्ण आरसीपी पथक यांनी सदरची कारवाई पार पाडली.